फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोलताशांच्या गजरात असंख्य महिलांच्या वतीनं रिपाईच्या उमेदवारांचे औक्षण तसेच त्यांच्यावर फुलांची उधळण करीत प्रभाग क्रमांक अकरा मधील प्रबुद्ध नगर परिसरातील रिपाई उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
हा, इथंच घेतो बरं का बाईट. बाईट इथंच घेतो म्हटलं. तुमची
हा हा घ्या घ्या घ्या, इकडे घ्या, काय अडचण नाही.
आम्हाला फक्त थोडी जागा करून द्या.
हो, बाईट घेतो. मला मात्र एक दोन मिनिटं द्या, मला सर्व मोकळं करू द्या, मला
प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका नंदिनीताई जाधव आणि माजी नगरसेवक रिपाई नेते प्रकाश लोंढे हे नारळ निशाणी घेऊन निवडणूक रिंगणात उतरले आहेत. प्रचार कार्यालयाच्या शुभारंभानिमित्त घरोघरी औक्षण करून नागरिकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. रिपाई पदाधिकारी परशुराम साठे यांच्या मार्गदर्शनात कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.